स्थानिक नागरिकांना आता दिवसातून 2 वेळा श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेता येणार असून सकाळी असलेली अर्धा तासाची वेळ वाढवून दिवसभरात 1.5 तास करण्यात आली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून सकाळी 6 ते 7 व सायंकाळी 10 ते 10:30 या वेळेत स्थानिक नागरिकांना श्री विठ्ठल रुक्मिणीची थेट दर्शन घेता येणार आहे. पूर्वी ही वेळ सकाळी 6 ते 6:30 अशी अर्धा तासाची होती, परंतु आता सकाळी 6 ते 7 असा 1 तास आणि रात्री 10 ते 10:30 असा अर्धा तास म्हणजेच दिवसभरात एकूण 1.5 तास दर्शनाला जाता येणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी ही घोषणा केल्यानंतर स्थानिकांनी समाधान व्यक्त केलंय.
आत्तापर्यंत पंढरपूर येथील स्थानिक लोकांना सकाळी 6 ते 6:30पर्यंत आपण दर्शन देत होतो, पण इथून आज मंदिरे समितीनं 6 ते 7 असा 1 तास सकाळी व सायंकाळी 10 ते 10:30 दर्शन देण्याची आज व्यवस्था केलेली आहे. कारण स्थानिकांचं सहकार्य मंदिरे समितीला अतिशय चांगल्या पद्धतीनं असतं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.